मृणालिनी चितळे यांच्या सिनार ह्या कथासंग्रहातली ही कथा आहे आणि कथेचं नाव आहे अस्तित्व भाग दुसरा. अभिवाचक वसुंधरा परबते. तुमच्या बाळ बरोबर एका छपराखाली जगणं मला असह्य झालंय हो आता, ती कळवळून म्हणाली. तू बायको आहेस त्याची, तू जाऊ शकतेस, पण एका आईने कुठे जायचं? माधवी अवाक झाली. त्यांचं सांत्वन कोणत्या शब्दात करावं ते तिला कळेच ना. स्वतःला सावरत त्यांनी बोलायला सुरुवात केली. खेडेगावामधली अडाणी आणि गरिबाघरची पोरकीस पोर मी सून म्हणून आणली तेव्हा आपण तिच्यावर उपकार करतोय, अन्याय तर नक्कीच नाही याची मला खात्री होती. बाळसारख्या अशक्त मुलाचं काहीही होऊ शकतं, तो कधीही नोकरी सोडू शकतो या भीतीने तिला खूप शिकवलं. मग हळूहळू लक्षात यायला लागलं की आपण गारगोटी म्हणून उचललेला दगड हिरा आहे. हा हिरा आपल्याला लाभणार नाही हे मी कधीच ओळखलं होतं ग. कुणा येरा गबाळ्याच्या मागं धावण्या इतकी तू उच्छृंखल नाहीयेस किंवा अतिपक्वही नाहीस हे मला माहिती आहे. क्षणभर त्या बोलायच्या थांबल्या. मग कुठेतरी शून्यात नजर लावून त्या म्हणाल्या, अगं एक विनंती करू का तुला? सक्ती करण्याचा मला अधिकार नाहीये, पण तू त्याच्याशी लग्न करणार नाहीयेस ना? मग तू इथेच का राहत नाहीस? तुझे त्याच्याशी काय संबंध आहेत ते मी कधीही विचारणार नाही, तूही सांगू नकोस. पण मला पोरकं करून तू नको ग जाऊस. कोमल आणि तुझ्याशिवाय मला खरंच ग कुणी नाहीये. तुझा तू निर्णय घे. काहीही घेतलास तरी माझा तुझ्यावर राग असणार नाही. रोज पोळ्या करून आग्रहाने वाढणाऱ्या आपल्या सासूकडे पाहताना माधवीला गलबलून आलं. 15-16 वर्षांपूर्वी आपल्याला दिलेला शब्द या बाईनी कसोशीने पाळलाय. केडीविषयी त्यांनी कधीही काहीही विचारलं नाही. कधी आडून आडून चौकशा केल्या नाहीत की कोमल आणि श्यामलीमध्ये अपपरभाव केला नाही. आपणही त्यांच्यापासून काही लपवलं नाही. 6 वर्षांपूर्वी जेव्हा केडी मुंबईत आला होता आणि त्यांनी आपल्याला तडकाफडकी बोलवून घेतलं होतं, आपल्यालाही बुचकळ्यात टाकणारं त्याचं वागणं होतं. तेव्हाही त्यांना आपण सगळं काही खरं सांगून मुंबईला गेलो होतो. तो प्रसंग आणि त्यानंतरच्या घटना काल परवा घडल्यासारख्या तिच्या डोळ्यासमोर उभ्या राहिल्या.
ती मुंबईहून परतली होती ती कमालीची अस्वस्थ होऊन. तसंच काही खास कारण असल्याशिवाय तो असं वागणार नाही हे कितीही समजून असली तरी ते कारण इतकं भयंकर असेल अशी तिने काही कल्पनाच केली नव्हती. केडीला कॅन्सर असल्याचं निदान झालं होतं. पुढच्या आठवड्यात त्याची सर्जरी होणार होती. त्यानंतर त्याचं भवितव्य ठरणार. तो पूर्ण बरा होणार की आणखी काही वर्ष जगणार की आणखी काही महिने, हे आत्ता कुणीच सांगू शकत नव्हतं. एखाद्या तिरायताविषयी सांगावं इतक्या अलिप्तपणे त्यांनी हे सगळं सांगितलं. ती मात्र अंतर्बाह्य ढवळून निघाली. आत्तापर्यंतच्या आयुष्यात उभ्या केलेल्या संयमाच्या भिंती पार ढासळून गेल्या आणि त्यातून पुरं सावरायच्या आतच त्यांनी ती विलक्षण मागणी केली. त्याला श्यामलीला भेटायचं होतं. त्याची मागणी ऐकून माधवी जागच्या जागी खिळली. कधीच कुठेच न गुंतणारा केडी, माधवीला दिवस गेल्याचं कळल्यावर तिला मोकळी होण्याचा सल्ला देणारा केडी, श्यामलीची विचारपूस करण्यापलीकडे तिच्या कोणत्याच गोष्टीची विशेषत्वाने दखल न घेणारा केडी, आणि आता आता जीवन मरणाच्या सीमारेषेवर उभं असताना त्याला तिला भेटायचं होतं. आपल्या मागे राहणारा आपलं अस्तित्व त्याला डोळे भरून पाहायचं होतं. बोलतानाही त्याचा स्वर कातर झाला होता. त्याला असं भावविवश हळवं झालेलं तिने कधीच पाहिलं नव्हतं. केडीनी तिला विचार करायला 2 दिवस दिले होते. श्यामलीची आणि त्याची भेट घडवणं तिला शक्य असेल तर तो पुण्याला येणार होता, नाहीतर मुंबईहून परस्पर अमेरिकेला परतणार होता. त्याला नाही म्हणणं आपल्याला शक्य नाहीये हे माधवीला कळत होतं. पण श्यामलीचं काय? काय सांगायचं तिला? कधीतरी हे तिला सांगायला पाहिजेच हे तिला कळत होतं. पण कधी आणि कसं या प्रश्नाचं उत्तर तिला अजूनपर्यंत सापडलं नव्हतं आणि या प्रश्नाला सामोरी जायची वेळ अशी अकस्मात सामोरी येऊन ठेपली होती. रात्रभर ती तळमळत होती. तिची अस्वस्थता नीलाताईंपर्यंत पोचत होती. माधवी, तुला बरं नाही का गं वाटत आहे? त्यांनी विचारलं. त्यांच्या शब्दांनी तिचा बांध फुटला. ती भडाभडा सांगत गेली, आई आई, मी आता काय करू, सांगा ना मला, सांगा. काही न बोलता त्या तिला थोपटत राहिल्या. काय उत्तर द्यावं त्यांना सुचत नव्हतं. फाशी जाणाऱ्या कैद्यालाही त्याची शेवटची इच्छा विचारतात. इथे तर एक बाप आपल्या मुलीला पाहायची इच्छा प्रकट करत होता, तरीही उत्तर काही सोपं नव्हतं. काहीतरी निर्णय घ्यायला हवाच होता आणि तो सुद्धा आत्ताच. माधवी, मला असं वाटतंय की तू आत्ताच केडीला बोलावून घे. श्यामलीला काय सांगायचं ते नंतर बघूया. आणि हे बघ, सगळं काही न सांगणं म्हणजे खोटं बोलणं होत नाही. माधवी थक्क होऊन आपल्या सासूकडे पाहतच राहिली.
केडीला भेटून आल्यावर श्यामली आपल्याला असंख्य प्रश्न विचारील आणि तिच्या प्रश्नांना सामोरं कसं जायचं, काय उत्तर द्यायचं या काळजीने माधवी फार थकून गेली होती. पण त्याच्याकडे जाऊन आल्यावर श्यामलीने काहीच विचारलं नव्हतं. माधवीला एकदम परीक्षा संपल्यासारखंच वाटलं. म्हणजे परीक्षेची खूप तयारी करावी आणि प्रश्नपत्रिका एकदम फुसकी निघावी असं काहीसं वाटलं. एका दिव्यातून पार पडल्याच्या समाधानाने ती त्या रात्री शांत झोपली. पण ही शांतता वादळापूर्वीची आहे याची प्रचिती तिला लगेचच आली. प्रश्नपत्रिका सोपी नव्हती तर अजून तिच्या हातातही पडली नव्हती. 4 दिवसांनी अगदी सहज विचारावं तसं तिने विचारलं होतं, माझी पालकसभा बुडवून तू केडीला भेटायला मुंबईला गेली होतीस ना? तिने होकारार्थी मान हलवली आणि श्यामलीला काही सांगणार त्यापूर्वीच ती पाठ फिरवून धावत सुटली. आणि मग हे असंच वारंवार घडत गेलं. तिला काही सांगायला जावं तर तिने तोंड फिरवावं. त्या एवढ्याशा मनात काय वादळ रोरावत होती याचा थांग पत्ता सुद्धा ती लागू देत नव्हती. एक मात्र निश्चितपणे जाणवत होतं की केडी माझा कोण लागतो, केडीचं आणि माझं काय नातं, हा प्रश्न तिने ओठावर आणला नसला तरी तिच्या डोळ्यात तो माधवीला वाचता येत होता. कधी ना कधी तिला हे ती सांगणारच होती, पण त्यासाठी तिला पुरेसं मोठं होऊ द्यायचं होतं. पुरेसं म्हणजे किती हे तिला काही ठरवता येत नव्हतं. आता मात्र ती मोठं होण्यापूर्वीच तिला सांगणं भाग होतं. केडीत आणि तिच्यात असलेलं साम्य कुणा तिऱ्हाईतालाही सहज जाणवेल इतकं होतं. श्यामलीसारख्या कुशाग्र बुद्धीच्या आणि संवेदनशील वृत्तीच्या मुलीला ते जाणवल्याशिवाय राहणं अवघड होतं. वाढत्या वयाबरोबर आपल्या दिसण्याबद्दल ती अधिक संवेदनशील झाली होती आणि विशेषतः कोमलच्या आणि तिच्या रंगरूपात असलेली तफावत तिला सारखी खुपत होती. केडीला भेटून आल्यावर कधीतरी ती स्वतःचा हात माधवीच्या हाताला लावून बघायची आणि दुसऱ्याच क्षणी हात झटकून पळत सुटायची. तिला इतक्यात असं काही सांगून तिचं चिमुकलं भावविश्व उद्ध्वस्त करण्याचा आपल्याला अधिकार नाही हे एकीकडे कळत होतं, पण तिला दुसऱ्या कुणाकडून काही वेडवाकडं कानावर पडलं तर ती केवढी मोठी चूक ठरेल या कल्पनेने माधवीचं मन सैरभैर होत होतं. 5-6 वर्षाची असेल तेव्हा एकदा रडत रडत येऊन ती माधवीला म्हणाली, आई, सुमा काकू म्हणते की तू बाळ असताना दवाखान्यात बदललेली दिसतीयस. तात्यांच्या घरात इतकी काळुंद्री काही शोभत नाही हो.
तिची समजूत काढताना माधवीची दमछाक झाली होती. या आठवणी ताज्या असूनही तिने तिला केडीबद्दल सांगितलं, मनाचा हिय्या करून सांगितलं आणि व्हायचं तेच झालं. पोरीने तिच्याशी उभा दावा मांडला. काही सांगायला समजायला जावं तर ती वाकड्यातच शिरणार. वर घर सोडून जायच्या धमक्या. कसं कसं आणि कुठवर सोसायचं हे सगळं. गेल्या वेळी केडी भेटला तेव्हा त्याला हे सगळं सांगितलं. त्यापूर्वी सांगायची हिंमतच नव्हती. एका असाध्य रोगाशी तो झुंज देत असताना तिची वेदना, तिची अनामिकता त्याच्यापर्यंत पोचवणं योग्य नाही हे तिला कळत होतं. या सगळ्याला कळत नकळत तो जबाबदार आहे हे माहीत असून सुद्धा तिने एकटीने सोसलं. पण आता चमत्कार वाटावा अशा पद्धतीने तो बरा झाला होता. गेल्या वर्षीचे सगळे त्याचे रिपोर्ट नॉर्मल आले होते आणि त्यांनी परत जीव ओतून कामाला सुरुवात केली होती. 6 महिन्यापूर्वी तो आल्प्समध्ये ट्रेकिंग करून आला. गेल्या महिन्यात कामाच्या निमित्ताने तो भारतात आला तेव्हा त्याचं नेहमीसारखं हसतं खळाळतं रूप पाहून तिला काही राहवलं नाही. ऐकताना मात्र तो गंभीर होत गेला. तिला वाटलं होतं त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने तो अस्वस्थ झाला. मी श्यामलीला भेटून समजावू का? तिच्या पुढे गुडघे टेकून सपशेल क्षमा मागायची तयारी आहे माझी, तो मनापासून म्हणाला. अरे आता ती काही कुक्कुला बाळ राहिलेली नाहीये. कुणाला भेटायचं कुणाला नाही हे तिचं ती ठरवण्या इतपत मोठी झाली ती. पण प्रयत्न करायला काय हरकत आहे? त्याचा दुर्दम्य आशावाद त्याला स्वस्थ बसू देणं शक्यच नव्हतं. त्याने श्यामलीला फोन केला. त्याचा फोन आहे म्हणताच श्यामलीने काही न बोलता ठेवून दिला. त्याने तिला पत्र लिहिलं. तिने त्याचे तुकडे करून माधवीसमोर भिरकावले आणि त्याला हे कळवलं तेव्हा तो हसून म्हणाला, माझीच मुलगी आहे ती, मी तिच्या वयात बहुधा असाच वागलो असतो. <laughs> फोनवरून बोलताना त्याचा चेहरा माधवीला दिसला नव्हता, पण त्यावरचा उदास भाव तिच्यापर्यंत पोचला होता. एक सुस्कारा टाकून माधवी उठली. माधवीला कळत नव्हतं की आपल्याला हे सगळं आजच का आठवतंय. कदाचित बंगलोरच्या सेमिनारमध्ये काही घडण्याची शक्यता होती आणि त्यानंतर काही दिवसातच निर्णय घ्यायला लागणार होता. निर्णय घ्यायच्या नुसत्या कल्पनेने आपण अस्वस्थ झालो आहोत का, तिला काही कळत नव्हतं. बंगलोरमधले 4 दिवस एका वेगळ्या जगात वावरत असल्यासारखं माधवीला वाटलं. तिने सादर केलेला शोधनिबंध, त्यासाठी तिने घेतलेले प्रचंड कष्ट, मांडलेले निष्कर्ष या सगळ्यांची मोठ्या प्रमाणावर दखल घेतली गेली. तिच्या अभिनंदनाबरोबरच तिला अपेक्षित होतं त्याप्रमाणे जागतिक बँकेच्या एका प्रकल्पावर तिची नेमणूक झाल्याचं पत्र तिच्या हाती पडलं. अशा प्रकारचं काम करायची संधी आपल्याला मिळावी असं तिला मनापासून वाटत होतं, पण तरीही ही संधी अशी समोर येऊन उभी टाकल्यावर तिचं मन द्विधा झालं. एका महिन्यात तिला तिथे रुजू व्हायचं होतं. ती बंगलोरहून परतली ती फार मोठं प्रश्नचिन्ह घेऊन.
एकीकडे शिक्षण आणि नोकरी चालू ठेवताना घेतलेले कष्ट सार्थ ठरवणारी संधी चालून आली होती, तर दुसरीकडे संसार एका नाजूक टप्प्यावर येऊन ठेपल्याची जाणीव तिला अस्वस्थ करीत होती. तिच्या परीनं ती उत्तरं शोधत होती. कोमलचा तसा प्रश्न नव्हता. तिला महेशची मनाजोगती साथ मिळाली होती. वर्षभर तरी लग्न करण्याचा त्यांचा विचार नव्हता. त्या सुमाराला महिनाभर रजा घेऊन ती येऊ शकली असती. बाळ काय आता घरीच असायचा, त्याची आजारपणं चालूच होती. त्याच्यासाठी कामाला बाई ठेवण्यात आर्थिक अडचण तर नव्हतीच. प्रश्न होता श्यामलीचा आणि सासूबाईंचा. निर्णय घेताना तिथेच ती अडखळत होती. तिने प्रथम सासूबाईंसमोर विषय काढला. 3 वर्ष जायचं म्हटल्यावर त्यांच्या मनाची झालेली घालमेल माधवीच्या नजरेतून काही सुटली नाही. पण दुसऱ्याच क्षणी स्वतःला सावरत त्या म्हणाल्या, अगं मुलींच्या जबाबदारीचा कसला बाऊ करतेस? लहान असल्यापासून माझ्याच तर अंगाखांद्यावर मोठ्या झाल्यात ना, त्यांचं आता काही करायला लागत नाही हो. कोमलचा तर प्रश्नच नाही. श्यामली थोडी अवखळ आहे, थोडं आधी कुणं बोलते, पण हुशार आहे. नाहीच माझ्याच्याने निपतंय असं वाटलं तर तिला ठेवू हॉस्टेलवर, किंवा तिची परीक्षा झाल्यावर तू तिला तिकडे नेऊ शकशील. जग आता इतकं जवळ येत चाललंय तेव्हा. माधवी थक्क होऊन आपल्या सासूकडे पाहत राहिली. हा पर्याय तिलाही सुचला नव्हता. तिने श्यामली पुढे विषय काढला. तशी ती नाक उडवत म्हणाली, माझ्या परीक्षेच्या वेळी नाही तर एरवीही तू असलीस काय आणि नसलीस काय, मला काही फरक पडत नाही आणि कधी पडणारही नाही. आईच्या जाण्याने आपल्याला नेमकं काय वाटलं हे श्यामलीला कळतच नव्हतं. तिला आईचा राग येत होता, पण तो काय नेहमीच येतो. पण आपली 12वीची परीक्षा तोंडावर आलीये म्हणून तिने आपलं जाणं रहित केलं असतं तर तिची जास्त चिडचिड झाली असती एवढं खरं. एका परीने ती गेली ते बरं झालं. बाळच्या खोकण्याच्या आवाजाने तिची विचारांची साखळी तुटली. आजी आणि कोमल माधवीला सोडायला मुंबईला गेल्या होत्या. जरा स्वतःच स्वतः उठून पाणी घ्या, ती आतून ओरडली. खोकला थांबण्याचं काही चिन्ह दिसेना तेव्हा नाईलाजाने उठून ती बाहेरच्या खोलीत आली. खोकून खोकून बाळचा गोरटेला चेहरा लाल बुंद झाला होता. जीव डोळ्यात जमा झाला होता. ती पुढे झाली. मानेखाली हात घालून तिने त्याला बस्त केलं. पाणी गरम करून प्यायला दिलं. ढास कमी झाल्यावर तिने त्याला अलगद झोपवलं. ओठ फाकवून तो तिच्याकडे बघून मंद हसला. एखाद्या लहान बाळाचं पोट भरलं ना त्यानंतर हसावं तसं.
तिच्याही नकळत ती त्याच्यापाशी बसली. इतक्या जवळून ती त्याला जणू पहिल्यांदाच बघत होती. त्याच्या ओठातून लाळ ओघळली होती. शेजारचा नॅपकिन घेऊन तिने अलगद टिपली. आपल्या कृतीचं तिचं तिलाच आश्चर्य वाटलं. तो परत एकदा तोंड भरून हसला. त्याच्या डोक्यावर थोपटून ती उठली. ती उठली त्यावेळेला तिला जाणवलं की तिची आई त्याच्या डोक्यावर असंच थोपटायची. ती अभ्यासाला जाऊन बसली. कित्येक दिवसांनी तिच्या मनासारखा अभ्यास झाला. त्याच दिवशी नाही तर परीक्षेच्या शेवटच्या दिवसापर्यंत दिवस रात्र एक करून ती अभ्यास करीत राहिली. परीक्षेचा निकाल चांगलाच लागणार याची तिला खात्री होती, पण तो इतका चांगला लागेल असं काही तिला वाटलं नव्हतं. तिचं नाव गुणवत्ता यादीमध्ये झळकलं होतं. चहू बाजूनी तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत होता. हे सगळं तिला नवीन होतं. अनेकांचे अभिनंदनाचे फोन आणि पत्र येत होती. केडीचंही पत्र आलं. ते फाडून टाकायला तिने हातात घेतलं, पण विचार बदलून न फोडताच ड्रॉवरमध्ये सरकवलं. माधवीचं पत्र मात्र ज्या टेबलापाशी बसून माधवी रात्र रात्र काम करायची तिथे बसून श्यामलीनी अनेकदा वाचलं. त्या टेबलावरून तिने मायेने हात फिरवला. त्या दिवशी बाळच्या डोक्यावरून फिरवला होता ना तसा. असा हात फिरवताना तिला पहिल्यांदाच काहीतरी आधार मिळाल्यासारखं वाटलं आणि जाणवलं की आयुष्यातली काही वर्ष आपण एका विचित्र भीतीच्या छायेत घालवलीत. तिला सतत भीती वाटायची की एक ना एक दिवस आपली आई आपल्याला सोडून निघून जाणार. गाढ झोपेत असताना दचकून जाग यायची. तेव्हा आई जवळ नसायची. मग अंधारात चाचपडत ती बाहेर यायची. टेबल लॅम्पच्या प्रकाशात आई काम करीत असायची. तिला पाहून हायसं वाटायचं, पण ते तेवढ्यापुरतंच. एक असुरक्षिततेची भावना तिला सतत छळत असायची. आपल्याला कुणीतरी काहीतरी बोलेल, त्याच्याविषयी विचारेल आणि मग आपल्याला रडू नाही आवरता येणार, मग खूप खूप वाईट वाटेल, याबद्दलची भीती तिला सतत जाळत असायची. पण तसं कुणीच काही बोललं नाही. खरं तर कुणी काही बोलण्याआधीच ती बोलत राहिली होती. समोरच्यावर चिडचिडत राहिली होती. माधवीला दुखावण्याची तर तिने एकही संधी सोडली नाही. तिच्यावर रागावल्यावर तिच्या डोळ्यात उमटणारी वेदना पाहून आतून आपल्याला बरं वाटायचं का? नाही, वाईट तर नक्कीच वाटायचं नाही. पण मग ती गेली, दूर गेली, खरंच गेली. आणि मग ती जाणार याविषयी मनात दडून बसलेली भीती पण संपून गेली. भीती संपली त्याबरोबरच मग हक्काने रागवावं, रुसावं, चिडावं असं कुणीच उरलं नाही आयुष्यात.
महिनाभर अभ्यासाच्या नादामध्ये तिच्याही लक्षातच आलं नाही. पण परीक्षा संपली आणि जणू एका रिकाम्या पोकळीत ती ढकलली गेली. दिवसच्या दिवस आतल्या आत रडत राहिली आणि तेव्हा प्रथम लक्षात आलं की असं रडण्यापेक्षा रागावणं किती सोपं असतं ते. श्यामलीच्या हातातल्या मार्कलिस्टवर एक टपोरा थेंब पडला. त्या थेंबाकडे पाहताना तिला आतल्या आत लख्ख काहीतरी चमकल्यासारखं वाटलं. आपले राठ केस, काळा रंग आणि त्याबरोबर वाट्याला आलेली तीक्ष्ण बुद्धिमत्ता, हे सगळं त्याचं आणि तिचं तर आहे. यातलं काही निवडण्याचं ना त्यांना स्वातंत्र्य होतं, ना तिच्यापर्यंत पोहोचवण्याचं, ना तिला ते स्वीकारण्याचं. तिला जसा जन्माला घालण्याचा अधिकार त्यांना नव्हता तसाच तिला मारून टाकण्याचाही. खरंच खरंच हे इतकं साधं सोपं होतं का? ती मात्र आईला नाही नाही ते बोलत राहिली. एकदा विचारलं होतं, असं जन्माला घालण्यापूर्वी मारून का नाही टाकलंस मला? आणि त्यावेळी नेहमीसारख्या संथ आवाजामध्ये ती म्हणाली होती, याचं उत्तर तुझं तुला शोधायला लागणार आहे बेटा. तिच्या टेबलापाशी बसला असताना श्यामलीला बरंच काही आठवत राहिलं. तिच्या डोक्यात खूप काही उसळत राहिलं. सारं जग आपल्याभोवती फिरत असल्यासारखं वाटलं आणि आपलं डोकं गच्च धरून ती बसून राहिली. फोनच्या आवाजाने ती भानावर आली. माधवीचाच फोन होता. तिच्याशी बोलताना स्वतःच्या भावना आवरताना श्यामलीला खूप कष्ट होत होते. माधवी फोनवर म्हणत होती, तुझा रिझल्ट कळल्या कळल्या फोन केला तेव्हा इतका आनंद झाला होता की फार काही बोलताच आलं नाही. अशीच खूप मोठी हो, यशस्वी हो. श्यामलीला तिला सांगायचं होतं, यशस्वी होईन की नाही माहीत नाही, मोठी मात्र नक्कीच झाली आहे. पण तिच्या तोंडातून शब्दच फुटत नव्हता. ती नुसती हं हं करीत राहिली. आजीला फोन देतेस का? माधवीने तिकडून विचारलं. आजीला निरोप सांगायला ती ओटीच्या दिशेने धावली. ओटीवरच्या खांबापाशी ती क्षणभर अडखळली. तिने हलकेच त्याच्यावरून हात फिरवला. आपल्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहत असल्याचं तिला जाणवलं. तिला त्याची लाज वाटली नाही. भरभर चालत ती आजीच्या दिशेने निघाली. माधवीचा फोन म्हटल्यावर उजळणारा आजीचा चेहरा पाहायची तिला खूप घाई झाली होती. समाप्त.